हजरा इनामदार आणि त्यांचे अनेक सहकारी या निमित्तानं उपस्थित. सेल्फी पॉइंटला सेल्फी घेण्यासाठी आदरणीय सत्यशील दादा शेरकर, अतुलजी बेनके आणि सर्वच करून घेत आहात. उपस्थित मान्यवरांना विनंती, आपण या निमित्तानं सहकार्य करायचे. अनेक जुन्नर शहरातील माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, अनेक या ठिकाणी असणाऱ्या युवक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी सहकार्य लाभत आहे. जुन्नर शहराच्या वैभवामध्ये या ठिकाणी वाढ करण्याच्या निमित्तानं हेरिटेज या ठिकाणी होत असलेला हा एक आगळा वेगळा पॉईंट, आपण सेल्फी पॉईंट या ठिकाणी पुन्हा एका नव्या रूपानं जुन्नरकर आणि उभ्या महाराष्ट्रातून, भारतातून येणाऱ्या सर्वच पर्यटकांना या ठिकाणी भावणारं असं आगळं वेगळं हेरिटेज सेल्फी पॉईंटची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आदरणीय जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे विघ्नहर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर, तहसीलदार डॉक्टर सुनीलजी शेळके आणि अनेक मान्यवर या ठिकाणी, सन्माननीय आदिवासी नेते देवरामजी लांडे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी या निमित्तानं आपण उपस्थित. फिरोजभाई पठाण, समदभाई असे अनेक सहकारी या निमित्तानं उपस्थित. बाजीराव शेठ डोले, बाबा शेठ परदेशी, अनेक या ठिकाणी जुन्नर शहरातील असणारी मान्यवर मंडळी या ठिकाणी आपण उपस्थित. सन्माननीय शिक्षण महर्षी देवराम शेठ मुंडे, सन्माननीय या निमित्तानं देवराम शेठ मेहेर, जितेंद्र चौधरी, त्याचप्रमाणे संजय डोके असे अनेक सहकारी या निमित्तानं आपण उपस्थित. छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी प्रतिमा पूजन होत असतानाच या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे.